नमस्कार, मी डॉक्टर रविंद्र शिवदे, नाशिक. आता आपल्यासमोर कविवर्य काशीनाथ महाजन यांनी लिहिलेलं गणपती बाप्पावरचं एक सुरेख गीत सादर करीत आहे, ऐका. श्री गणेश बाप्पा आले माझ्या घरी, आनंदाची उत्साहाची हीच पर्वणी खरी. दादा अन वहिनी आले शहरातुनी, ताईही आली भाच्यांना घेऊनी. मन खुशीत न्हाले सकलांना पाहुनी, घर हे भरले बघा आमचे आज गोकुळापरी. आनंदाची उत्साहाची हीच पर्वणी खरी. आई अन बाबा खुशीत दिसती किती, सारे जण जमती बाप्पाच्या भोवती. जमवतात भाचे बघा किती सोबती, भाच्यांची तर चंगळ भारी होते वरचे वरी. आनंदाची उत्साहाची हीच पर्वणी खरी. होईल आरती रोज रोज दोनदा, बाप्पाची गाणी ऐकणार सर्वदा. लुटणार खरोखर भक्तीची संपदा, कलागुणांची हौस आमची करू सुखाने पुरी. आनंदाची उत्साहाची हीच पर्वणी खरी. होताच आरती प्रसाद सकला मिळे, मन तृप्त रोज हे खास भोजनामुळे. मग पंगतीतले सौख्य आगळे कळे, गणराया रे अशीच राहो कृपा आमच्यावरी. आनंदाची उत्साहाची हीच पर्वणी खरी. धन्यवाद.